नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण संक्रांत विशेष एकदम अशी नवीन रेसिपी पाहणार आहोत. आपण पाक बनवून तिळाचे लाडू, तिळाची वडी किंवा मग तिळाचे मऊ लाडू हे तयार करतो, पण ह्या संक्रांतीला ही अशी नवीन झटपट तयार होणारी मखाना रेवडी तुम्ही करून पहा. तिळाची पण आपण रेवडी बनवतो, पण ही जरा वेगळी पद्धत आहे. यामध्ये मी मखाना वापरला आहे, त्यामुळे अजूनही पौष्टिक होते. याला तिळगुळ मखाना किंवा मग तिळाचा म-, तिळगुळ रेवडी मी दिलेलं नाव आहे ते तिळगुळ मखाना रेवडी. तुम्ही याला काय म्हणता हे कमेंट करून नक्की सांगा. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तयार करून ठेवल्यानंतर तुम्ही महिना ते दीड महिना हे व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. मुलांना टिफिनमध्ये द्यायला पण अगदी छान पौष्टिक अशी रेसिपी आहे. आपण मखाना रेवडी बनवायला सुरुवात करूया. आज आपण संक्रांतीसाठी तिळगुळ मखाना तयार करतोय. ही रेसिपी तुम्ही कधी पण खाऊ शकता, विंटरमध्ये तर अगदी पौष्टिक रेसिपी आहे. त्यासाठी मी दोन वाट्या मखाना घेतलाय, एक वाटी गूळ घेतलेला आहे, ऑर्गॅनिक गूळ घ्यायचा, चिक्कीचा वगैरे नाही. अर्धी वाटी तीळ घेतलेत आणि वेलची पावडर आणि थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. सर्वात आधी इथं मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये हे जे तीळ आहेत भाजून घ्यायचेत आपल्याला. तीळ आणि मखाणा दोन्ही पण भाजून घ्यायचे. तर तीळ छान तडतडूस तर आपल्याला खमंग आपण लाडूला वगैरे भाजतो त्याच पद्धतीने हे भाजून घ्यायचे. तर तीळ आपले छान भाजून झालेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचे. साजूक तूपच वापरा म्हणजे टेस्ट पण छान येते. आणि यावरती आपल्याला हे दोन वाटी जो मखाणा आहे तो छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियमच ठेवायचा, हाय हीट हीटवरती तीळ आणि मखाणे दोन्हीही नाही भाजून घ्यायचे. जसं आपण तिळाची रेवडी म्हणतो तसं ही मखाण्याची रेवडी असं पण आपण याला म्हणू शकतो. एक संक्रांतीसाठी पौष्टिक आणि नवीन प्रकार. मखाणा भाजला गेला का ते ओळखण्यासाठी एखादा मखाणा घ्यायचा आणि हाताने असा कुस्करून पाहायचा. व्यवस्थित असा हा सहज तुकडा झाला पाहिजे. आता हे मखाणे भाजून झालेत, एका ताटामध्ये काढून घेऊया. कढईमध्ये थोडंसं पुन्हा एक चमचाभर तूप टाकून घ्यायचंय. या तुपामध्ये आपण जो घेतलेला एक वाटी गूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. याचा आपल्याला छान पाक करून घ्यायचा आहे. असं गुळाचे खडे व्यवस्थित फुटावेत म्हणून थेंबभर पाणी टाकून घ्यायचंय. पाक कसा पाहिजे मी तुम्हाला पुढे दाखवते. आपला पाक तयार होतोय तोपर्यंत एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे.
गॅस मात्र कमीच ठेवायचा, मोठा गॅस नाही ठेवायचा. छान व्यवस्थित मेल्ट झालाय आपला. भांड्यामध्ये पाणी घ्यायचंय आणि यामध्ये हे गुळाचं मिश्रण टाकून पाहायचंय. पाण्यात टाकून घ्यायचंय हे मिश्रण. थंड झाल्यानंतर हातात घ्यायचं. थंड झालेलं मिश्रण तोडून पाहायचं. अजून याचा पाक व्यवस्थित तयार नाही. अशी कडक अशी ही गोळी तयार झाली पाहिजे पाकाची. तर दोन मिनिट झालेत, मी गॅस बंद करून घेतेय. पुन्हा पाक एकदा आपण चेक करून घ्यायचा. गॅस मात्र बंदच करायचा, नाही तर मग पाक हा पुढे जातो किंवा मग जळायला जातो. पुन्हा पाण्यात मिश्रण टाकून पाहायचंय, थंड करून घ्यायचंय. गॅस जरी बंद चेक करूया पुन्हा. अजून याची पाहिजे तशी कडक गोळी तयार नाहीये. पुन्हा एकदा आपण गॅस सुरू करून घेऊया आणि एक दोन मिनिट पुन्हा हे मिश्रण तयार करून घेऊया. कडक पाक बनला गेला पाहिजे. जेव्हा पाण्यात आपण तयार होती त्याचा असा कडक असा आवाज आला पाहिजे व्यवस्थित. आता पुन्हा पाण्यामध्ये टाकून घेऊया हे मिश्रण. पुन्हा पाण्यामध्ये टाकून घेऊया हे मिश्रण आणि थंड करून घेऊया. आपण इकडे गॅस पण बंद करून घेऊया. हे पाण्यामध्ये टाकलेलं मिश्रण चेक करूया. याचा याचा आता व्यवस्थित कडक असा गोळा तयार झाला आहे. असा तुटल्या गेला पाहिजे, तार चालली नाही पाहिजे त्याची. आता हे तयार आहे आपला पाक. यामध्ये आपण जे हे घेतलेले तीळ आहेत हे सर्व टाकून घ्यायचे. वेलची पावडर टाकून घ्यायची आणि हे थोडंसं मिक्स करायचं. गॅस आपला बंदच आहे. हेच आपण यामध्ये हा जो मखाना घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. गॅस सुरू करायचा नाही सध्या. आणि हे गूळ मखाण्याला लागेपर्यंत तीळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण थोडासा गॅस सुरू करतोय पण मीडियम हीटवरती. आणि म्हणजे गूळ हा जो आहे तो मखाण्याला व्यवस्थित लागल्या जाईल, त्यामुळे आपण नंतर गॅस सुरू केलेला आहे. पण गॅस मात्र एकदम कमी ठेवला आहे. तिळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता, पण शक्यतो आपण ही तिळाची रेसिपी बनवतोय संक्रांतीसाठी, त्यामुळे जास्त तीळ वापरलेलेच चांगले. आता याला छान तीळ आणि गूळ कोट करून घेऊया पूर्ण मखाण्याला. मखाण्याला आपल्या तीळ आणि गूळ व्यवस्थित कोट झाला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे जे मखाण्याचं मिश्रण आहे, आपण जे आधी तूप लावलेलं ताट होतं यामध्ये हे टाकून घ्यायचं. म्हणजे हे ताटाला चिटकले जात नाही म्हणून शक्यतो तूप लावून घ्यायचं आहे. गरम असतानाच एखादा काटा चमचा घ्यायचा आणि हे वेगवेगळे करून घ्यायचं. हाताला चटके बसतात त्यामुळे शक्यतो काटा चमचा वापरायचा आणि एक एक मखाणा असा वेगळा करून घ्यायचा. म्हणजे जसे आपले तिळाचे लाडू दिसतात तसाच हा मखाणा दिसतो. हात मात्र लावायचा नाही बिलकुल, खूप गरम लागतं त्या हाताला, त्यामुळे. आता हे सर्व मखाणे आपण असेच एक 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 करून वेगळे करून घेऊया.
आता हे सर्व मखाणे आपण अगदी छान वेगवेगळे करून घेऊया. हात लावलं इतपत जर कोमट झालं तर तुम्ही हे हाताने पण झटपट असे वेगवेगळे करू शकता. एका दुसऱ्या ताटात मी काढून घेतले होते असे या पद्धतीनं. आणि हे बरेच दिवस टिकतात, पण तुम्ही स्टोअर पण करू शकता. मुलांना मधल्या वेळेत टिफिनला पण द्यायला छोटासा खाऊ म्हणून, आणि पौष्टिक पण आहे. पण हे जे गूळ लावलेले तिळगुळाचे मखाणे आहेत हे पूर्ण वेगवेगळे करून घेतलेले आहेत. आहे आपली एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी मखाना रेवडी किंवा मग तिळगुळ मखाना या संक्रांतीला नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. मी याला मखाना रेवडी म्हणते किंवा मग तिळगुळ मखाना म्हणते. तुम्ही याला काय म्हणता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.